नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की दादांना डिस्चार्ज दिलेला असतो. ते घरी आलेले असतात. घरी त्यांना बेडवर बसवतात. सगळ्या बहिणी त्यांना सांगतात की आम्ही तुमची पूर्ण काळजी घेऊ. हे सगळं ऐकल्यानंतर त्यांचे मामा म्हणतात की हो, आणि तुम्हाला जर अजून काळजी घ्यायची असेल ना तर मला सोबत ठेवा, मी दिवस रात्र तुमच्यापाशी थांबतो आणि बघा मी कशी काळजी घेतो ते. हे बघून सगळेजण हसतात. तुळजा म्हणते की नाही, आता मी परत आ तुम्हाला आजारी पडू देणार नाही. घरात एक डॉक्टर आहे, तुम्ही विसरू नका. सगळेजण तुळजाचं सुद्धा कौतुक करतात. तेव्हा सूर्या म्हणतो की बरं तात्या काळजी घ्या, मी येतो दुकानात जाऊन, चला रे काजू पिढ्यानो. म्हणून त्या दोघांना सुद्धा घेतो आणि दुकानात जायला लागतो. इकडे सगळ्या बहिणी तात्यांची खूप चांगली काळजी घेत असतात. सकाळी सकाळी डॅडी आपल्या नोकरांकडून हातपाय चेपून घेत असतात. तेव्हा हात चेपताना डॅडींना सूर्याची आठवण येते. ते म्हणते रे ते म्हणतात की अरे काय तू हातपाय चेपतोय, हातपाय दाबावेत, मालिश करावी ती सूर्याकडून. एवढं बोलताच त्यांना राग येतो. ते म्हणते की सकाळ सकाळी कोणाचं नाव घेतलं काय माहिती, आजचा सकाळीच खराब आहे, तू जा इथनं. त्याला हकलून देतात. तेवढ्यात त्यांच्या बायका येतात. बायका आल्यानंतर त्या म्हणतात की मालक चहा नाश्ता झाला आहे. तेव्हा डॅडी म्हणतात की हो झालं, असं करा आंघोळीच्या पाण्याची तयारी करा आणि त्यात गोमूत्र आणि लिंबाचा पाला टाका. सकाळ सकाळी त्या दळभद्राचं नाव माझ्या तोंडात आलं आहे. तेवढ्यात छत्री येतो आणि डॅडींना सांगतो की डॅडी तात्यांना डिस्चार्ज भेटला आणि ते घरी आलेत. हे त्या दोघी बहिणीसुद्धा ऐकतात. ते ऐकल्यानंतर खूप खुश होतात. डॅडी म्हणतात की च्या मायला आजची सगळी सकाळच खराब आहे, आजचा दिवसच खराब झाला आहे. तेव्हा त्या बहिणी खूप खुश होतात. त्यातल्या हिंमत करून तुळजाची आई म्हणते की डॅडी अहो मालक आम्ही त्यांना तात्यांना भेटून येऊ का? तेव्हा डॅडी म्हणतात की काय गरज चालली, उंबरा ओलांडायचा नाही त्या घराचा, गेला तर माझ्याशी गाठ आहे, मेल्यावनं तो गेला की नाही की आपण दोघं जाऊ, जोडीनं जाऊ, आनंदात जाऊ. पण ते एवढं चिकट आहे, बायको सोडून गेली तेव्हाच एखादं गेलं असतं, पण ती अजून टिकून आहे, त्याला कसं काय वाटत नाही काय माहिती. डॅडी त्यांना मरणाच्या भाषा करत असतात, त्यांना खूप रडायला येतं. त्या तिथून निघून जातात. इकडे डॅडी छत्रीशी बोलत असतात की हे कधी जायचं काय माहिती म्हातारं, माझं सगळी सकाळ खराब करून टाकली. त्या दोघी आतमध्ये येतात. इकडे आपला सूर्या दुकानात असतो. काजू पुड्यासुद्धा दुकानात काम करत असतात. तेवढ्यात काजूचा फोन वाजतो. तेव्हा पुढे म्हणतो की अरे काजू तुझा फोन बघ केव्हापासून ठणाणा वाजतो, ये लवकर आणि ते घे. काजू येतो, फोन उचलतो आणि म्हणतो की बोल दादा. तेव्हा तो सांगतो की गाडीबद्दल माहिती निघालेली आहे. काजू सगळी माहिती काढतो आणि सूर्याजवळ जाऊन म्हणतो की दादा तुझ्या गाडीचा नंबर सांगितलेला ना, त्या गाडीची सगळी माहिती निघालेली आहे. सूर्या म्हणतो काय, कोणाची गाडी आहे? तेव्हा काजू म्हणतो की अरे ते एकुलते एक जिल्ह्याचे साखर सम्राज्ञ प्रतापराव इमा इनामदार यांची गाडी आहे. हे ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो, काय त्यांची गाडी आहे? मग ही गाडी सिद्धार्थजवळ काय करत होती? सिद्धार्थ गाडीशी त्या काय करतोय? तेव्हा का सि अचानक सूर्याला आठवायला लागतं की तो माणूस एकदा डॅडींना भेटायला आला होता, त्यांना फक्त एकच मुलगी आहे. तेव्हा सूर्या काजूला विचारतो की काय रे काजू, त्यांना एकुलती एकच मुलगी आहे ना फक्त? तेव्हा काजू म्हणतो की हो दादा, त्यांना एकच मुलगी आहे, पण तुला काय करायचं रे हे सगळं? तू काय विचारतोय का? तू गाडी घेतोयस आता नवीन? तेव्हा ते म्हणतात की दादा पहिला फोन घेतला, आता गाडी घेणार तू? हे ऐकून सूर्या म्हणतो की अरे जरा गप बसता का, इथं ह्या गाडीत माझा पेट्रोल भरताना जीव वर खाली होतोय आणि त्या गाडीत भरसून तुम्हाला यायचं आहे वे ए सी गाडीतनं. त्या दोघांच्या सुद्धा मूडवर पाणी फिरतं. तेव्हा सूर्या म्हणतो की ही तीच मुलगी असणार आहे, पूनम इनामदार ही त्यांचीच मुलगी असणार आहे. सिद्धार्थने या पूनमकडून पैसे उकळले म्हणजेच नक्कीच तुळजाकडून सुद्धा पैसे घेतले असणार. हे तुळजाला विचारायला हवं, पण विचारायचं तरी कसं? तो वेगळ्याच काळजीत असतो की आता ही तुळजाकडून कशी माहिती काढून घ्यायची. तो म्हणतो की बरं ठीक आहे आणि कामाला लागतो. रात्र झाल्यानंतर तुळ त्या आपल्या रूममध्ये बसलेले असतात. सूर्या त्यांना जेवण घेऊन जातो, जेवण चारत असतो. तेव्हा सूर्या सांगतो की तात्या तुम्ही तुमची काळजी घ्या. तेव्हा तात्या म्हणतात की हो बाळा, मी माझी पूर्ण काळजी घेतो. तेवढ्यात तुळजा गोळ्या घेऊन येते. गोळ्या दिल्यानंतर ते म्हणतात की हे बघा, ही सकाळची, दुपारची, संध्याकाळची अशा गोळ्या त्यांना सांगत असते. तेव्हा तात्या म्हणतात की तुझ्यासारखी सून भेटणं खरंच नशीब असतंय. ना माहेरची झालीस तू ना सासरची, तुझं तर दोन्ही बाजूनी मरणच आहे की गं. आत्ता मला कळतंय की माझ्या शालांची काय अवस्था झाली असेल त्या घरी, तिचीसुद्धा अशीच अवस्था होत असेल. तिला माहेरचं पण होता आलं नाही आणि सासरचं पण होता आलं नाही. तुळजा म्हणते की एवढंच ना, मग मी फोन लावून देते ना तुम्हाला. तुळजा फोन लावते. तेव्हा त्या दोघीसुद्धा डॅडींच्या समोरच असतात. डॅडी म्हणतात की कोणाचा फोन वाजतोय? तेव्हा तुळजाची आई म्हणते की माझा फोन वाजतोय. ती फोन उचलते. डॅडी म्हणतात स्पीकरवर टाका. तुळजा फोन लावल्यानंतर तात्यांकडे देते. तात्या म्हणतात की हॅलो शालन. तिला आवाज ऐकल्यानंतर खूप रडायला लागते. म्हणते अरे दादा कसा आहेस तू? तेव्हा ते म्हणतात की शालन, देव काढलेस का पाण्यातनं? डॅडींना राग येतो की ह्यांना कसं कळालं की त्यांच्या बहिणीनी दे देव पाण्यात ठेवले. तेवढ्यात शालन म्हणते की दादा तुला कसं कळालं रे मी देव पाण्यात ठेवलेत? तेव्हा तात्या म्हणतात की मी तुला काय आज ओळखतोय, तू तुझ्या भावासाठी देव पाण्यात नाही ठेवणार तर कोणासाठी ठेवणार? डॅडींना मग विश्वास सुटतो की नाही, ह्यांना कोणी सांगितलं नाही, यांनी अंदाजेच म्हटलंय. तेव्हा ते आपली आनंदाने विचारपूस करतात. तेवढ्यात तुळजा फोन घेते. तुळजाला कळतं की डॅडी तिथेच आहेत. तेव्हा ती आपली फाडफाड बोलायला लागते की डॅडींना सांगा तुम्ही मदत केली नाही म्हणून कोणी मदत करायचं राहत नाही, ज्यांच्या मागे कोणीच नसतं त्यांच्या मागे देव असतो.
एवढं ती बोलत असते की एवढ्यातच तिची आई फोन कट करते. तेव्हा डॅडी म्हणतात की ही ही आता आम्हाला शिकवणार का काय चूक काय बरोबर, ज्याचं त्याचं कर्मानंच नेणार असतं ना तर कर्मच ठरवू दे, या घराला नाही मी धूळ चाटायला लावली तर नावाचा डॅडी नाही, असं म्हणून ते तिथून पाय आपटत चाललेले असतात. त्या दोघींनासुद्धा तुळजाचं बोलणं पटलेलं असतं, पण ते डॅडींसमोर दाखवत नाहीत. सूर्या हे सगळं ऐकत असतो. सगळं झाल्यानंतर तुळजा बाहेर येते. सूर्या तिला येऊन म्हणतो की तुळजा, आज तू ज्या काय पद्धतीने डॅडींशी बोललीस ते मला अजिबात आवडलेलं नाही. तुळजा म्हणते की सूर्या, अजून काय म्हणायचं, ते एवढे मोठे आहेत, ते घरात नव्हते तुला खरं वाटतं, ते बाहेर असते तरी कुठून सुद्धा गाडी अरेंज करू शकले असते, तू ओळखतोस त्यांना, पण त्यांनी तसं नाही केलं का, कारण त्यांचा इगो आडवा येत होता. सूर्या म्हणतो की ते काय पण असेल, पण आपण तिथे होतो का, त्यामुळे आपण त्यांना जज नाही करायचं, आपण त्यांचं त्यांच्यावर सोडून देऊ की. तुळजा म्हणते की सूर्या, तुझ्यासमोर त्यांचा खरा चेहरा माहीत नाही आहे, त्यामुळे तू त्यांना देव समजतोस, पण ते तसे नाही आहेत. सूर्या म्हणतो की ते काय पण असू दे तुळजा, पण तू या पद्धतीने त्यांच्याशी बोलायला नको होतंस. अगं ते किती मोठे आहेत, त्यांनी मला खरंच लहानपणापासून खूप जप जपलं आहे, त्यांच्यासारखा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. तुळजा म्हणतो की तुळजा म्हणते अरे हा सगळा तुझा गैरसमज आहे, ते जगासमोर एक आणि जगाच्या आतमध्ये घरात खऱ्या आयुष्यात खूप वेगळे आहेत. सूर्या म्हणतो की प्रत्येक वेळेस माणसाला नावं ठेवू नये, त्यांच्यातली काही चांगली बाजूसुद्धा शोधून घ्यायला हवीच की. आई गेल्यानंतर त्यांनीच आमच्या डोक्यावर मायेनं हात ठेवला, नाही तर आम्ही कुठे गेलो असतो. तुळजाला माहीत असतं की सूर्या काही ऐकून घेणार नाही, त्यामुळे ती आपली तिथून निघून जाते. सूर्या सिद्धार्थच्या मागावर असतो, त्याला काय करावं हे कळत नाही. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आई आईच्या हातात तुळजा आणि सिद्धार्थचं लॉकेट लागणार आहे. तेव्हा ती तुळजाला मंदिरात बोलवून जाब विचारणार आहे. तेव्हा तुळजासुद्धा त्यांना खरं सांगणार आहे की माझं प्रेम सिद्धार्थवर आहे. इकडे सूर्य आपल्या बहिणीला सांगताना दिसणार आहे की अगं त्या सिद्धार्थ तुळजाला फसवतोय आणि प्रतापना प्रतापराव इनामदाराच्या मुलीसोबत पण तो पैसे उकळण्याचा प्लॅन करतो. तेव्हा भागी त्याला समजावून सांगते की दादा तू नको सांगूस, नाहीतर तुळजा वहिनी पूर्ण तुटून जाईल. सूर्या पुरावे शोधायच्या मागे लागतो आणि इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.